मी एक शेतकरी. माझे नाव भीमराव साहेबराव गुंजा, मुक्काम पोस्ट बेलगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. मी गेल्या 2 वर्षापासून मल्टीप्लायर ह्या कृष्णा ॲग्रेस बिझनेस धुळा या प्रायव्हेट कंपनीचं जैविक प्रोडक्ट वापरत आहे आणि याचा कांद्यासाठी खूप जबरदस्त असा रिझल्ट आहे. 17 जानेवारी 2022 रोजीची ही लागवड असून पानाची गिरनरी आणि पाण्याची पातीची जी साईज आहे ती जवळजवळ माझ्या कमरेपर्यंत उंच वाढलेली आहे आणि बुंदा पण एकदम जबरदस्त. आणि मी हे 4 ते 5 किलो 1.5 एकरामध्ये वापर केलेला आहे पहिल्यांदीच. तर सर्व शेतकरी बांधवांना माझी एकच विनंती आहे की त्यांनी हे जैविक प्रोडक्ट वापरावं आणि नैसर्गिक शेतीकडे वळावं. नैसर्गिक शेती ही काळाची गरज आहे. धन्यवाद.